आंबेडकर नगरवासियांचा प्रश्न मिटणार. अखेर सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र भोयर यांनी घेतली दखल, गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर शहरातील नवीन सोनखास मार्गावरील गट ग्रामपंचायत जाम अंतर्गत येणारे अतिक्रमणधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरवासियांचा प्रश्न निकाली पडणार असून त्यांच्या या गहन प्रश्नाकडे अखेर सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हणजेच नरेंद्र भोयर यांनी लक्ष केंद्रित केले आणि नालीचे काम करून देण्यास त्यांनी पुढाकार घेऊन गटविकास अधिकारी BDO यांच्याशी चर्चा केली. नवीन सोनखास येथील रहिवाशांना पावसाच्या पाण्यापासून होणारा त्रास आणि पावसाचे पाणी घरामध्ये साचले जाते, त्यापासून होणाऱ्या डास, डेंग्यू, मलेरियाचे होणारे प्रादुर्भाव यापासून नवीन सोनखास येथील रहिवाशांना दिलासा दिलेला आहे. आणि साचलेल्या पावसाच्या दूषित पाण्याची विल्हेवाट लावली नसती तर येथील रहिवाशांची जीवितहानी नक्कीच झाली असती. अशा वेळेला शासन प्रशासनाला जागी करण्याकरिता सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र भोयर हे एका देवदूताप्रमाणे येथील राहणाऱ्या नागरिकांच्या मदतीला उभे राहिले. यांचे मोठे सहकार्यही लाभले. सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र भोयर या त्याचबरोबर श्याम कंवर यांनी या गोष्टीचा वारंवार पाठपुरावा केला आणि नरेंद्र भाऊ यांना काम करण्यासाठी वारंवार माहिती दिली. त्याबद्दल येथील नागरिक त्यांचे आभार व्यक्त करीत आहेत. तर आपण बघत आहात Maharashtra news 24 live आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुढील अपडेटकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमच्या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करा. तोपर्यंत मी प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.